नमस्कार, Swadgruh recipes आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत असं मस्त आंब्याचं लोणचं बघणार आहोत. चटपटीत लोणचं घालण्यासाठी आपल्याला आंबे लागणार आहेत. मी हे 2 किलो आंबे घेतलेले आहेत आणि एका आंब्याच्या मी हे 6 फोडी करून घेतलेले आहेत आणि फोडीच्या पहिलेच मी हे आंबे धुवून घेतले होते आणि छान असे कोरडे करून घेतले होते आणि नंतर मग हे फोडी करून घेतलेले आहेत. आणि आता आपण या फोडीला कॉटनच्या कपड्यांना असं छान पुसून घ्यायचं आहे आपल्याला. असा एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि हे फोडी अशा पूर्ण आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला हे लोणचं खराब होणार नाही. त्यामुळे आपल्याला हे काळजी घ्यायची आहे आणि पूर्ण फोडी अशा हे पुसून घ्यायच्या आहेत पूर्ण अशा आणि कोरड्या पण करून घ्यायच्या आहेत. या फोडीला पाणी राहता कामा नये. आणि बघा, फोडी मी हे पूर्ण साफ करून घेतलेले आहेत आणि कोरड्या पण करून घेतलेल्या आहेत. छान अशा कोरड्या झालेल्या आहेत, कारण तर याला जर पाणी राहिलं तर आपल्या लोणच्यामध्ये पाणी सुटेल, त्यामुळे आपल्याला हे साफ करून घ्यायचे आहेत आणि कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला आता हे लोणच्यासाठी साहित्य लागणार आहे. हे लाल तिखट घेतलेलं आहे मी आणि हे जास्त तिखट आहे त्यामुळे मी हे कमी वापरणार आहे. तुमच्याकडे जर कमी तिखट असेल तर तुम्ही थोडं जास्त वापरू शकता. आणि हळद घेतलेली आहे मी 2 चम्मच मोठ्या चम्मचनं आणि 1 वाटी मीठ घेतलेलं आहे आणि पावभर तेल घेतलेलं आहे आणि हे सोप घेतलेली आहे, लवंगा घेतल्या मी 12 लवंगा घेतल्या आणि थोडं मिरू घेतलेलं आहे. आणि सोबतच आपल्याला लागणार आहे हे राई डाळ घेतलेली आहे मी, हे 500 ग्राम आहे. आणि सोबतच एक आचार मसाल्याचं पॅक घेतलेलं आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. आणि आता आपण हे राई डाळ याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे, जास्त बारीक करायची नाही. बघा, आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड ठेवायची नाही. आणि आता आपल्याला हे पण बारीक करून घ्यायचं आहे. बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला हे पण काढून घ्यायचं आहे. आपल्याला असा मोठा गंज लागणार आहे आणि या गंजामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे तेल. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या लोणच्याला सुरुवात करूया. लोणच्याला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण तर तुम्हाला येणाऱ्या माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि बघा आता याला थंड होऊ देऊया. तेल आपलं थंड झालेलं आहे. बघा, आता पहिले आपण हे लाल तिखट टाकून घेऊया, कारण तर आपण हे तिखट असल्यामुळे 2 चमच वापरत आहे मी. आणि हळद पण 2 चमच आणि हे सोप आणि मिरू बारीक केलेला आहे, याला मिक्स करून घेऊया.
आणि आता आपण हे राई डाळ टाकून घेऊया आणि याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हे मसाला टाकून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये हिंग वापरायचं नाही, कारण त्या मसाल्यामध्ये पहिलेच हिंग असतो. आता आपण हे मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याला असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे मसाला पूर्ण असा थंडगार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला मसाला थंड झालेला आहे बघा. आणि आता आपण याच्यामध्ये हे फोडी टाकून घेऊया. तुम्हाला जर आचार मसाला टाकायचा नसेल तर तुम्ही घरचा पण मसाला टाकू शकता, जसं सोप, मिरू, लवंग, कलमी, हिंग हे आपण बारीक करून टाकू शकतो. आणि आता आपण याला असं मिक्स करून घेऊया पूर्णपणे. पण हे जे माप आहे ते अगदी योग्य आहे 2 किलोसाठी. आणि आता हे पूर्णपणे असं मिक्स झालेलं आहे बघा, रंग पण छान आलेला आहे. आणि आता आपण हे एका बरणीमध्ये भरून ठेवूया. आणि आता आपण या बरणीमध्ये टाकून घेऊया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा आणि भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. आता हे तयार आहे. आपण याला झाकण लावून ठेवून द्यायचं आणि 5-6 दिवसाच्या नंतर पुन्हा एकदा याला गंजामध्ये काढायचं आणि याच्यामध्ये लसण टाकून द्यायचा, किंवा तुम्हाला जर तेल टाकायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तेल पण घालू शकता. पुन्हा एका गंजात टाकून हे परतून घ्यायचं आणि नंतर ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.